तुला मुलगी पसंत आहे, तर मग पुढच्या कार्यक्रमाला आपण सुरुवात करूया काय? ठीक आहे, राम राम करा. आणि तुम्ही बघा.
हा, वाकून घ्या.
बस बस.
एक मिनिट, इकडे बघा.
घाम फुटला रे, फॅन लावा, फॅन लावा.
दारीचे गे मुहूर्त मेढी, दारीचे गे मुहूर्त मेढी.
सुकी हळद ताटी वलवा, आधी नवरेचे मामा बोलवा.
एवं गुणविशिष्टायां शुभपुण्यतिथौ मम आत्मनः प्रतिष्ठते पूर्णोक्तं.
गाणी ऐकतायस ना? लग्नाची गाणी सुरुवात झाली कोकणात. नमस्कार, मी संतोष, Aathvani Kokanatil आपल्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. गावी आलो आहे, लग्नासाठीच आलो आहे मी पण. माझ्या भावाच्या मुलीचं लग्न आहे आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हळदी, साखरपुडा आणि लग्न पाहणार आहोत. आणि आज आहे साखरपुडा आणि हळदी. आता दुपारी आपल्याला साखरपुडा पाहायला मिळेल आणि संध्याकाळी आहे हळद आणि उद्या आहे लग्न. तर कोकणातील रीतिरिवाजाप्रमाणे आपल्याला ह्या ठिकाणी कोकणातील लग्न पाहायला मिळणार आहे, लग्न सोहळा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओसाठी एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. वैभववाडी तालुक्यामध्ये आहे मी. ते समोर रोड आहे आमचा, पाहू शकता. इथून आतमध्ये आपला मंडप घातलेला आहे. घर आहे आमचं. आणि हाय काका आणि काका.
उठवायला दीपाली काय पाहिजे? सांग मला.
हा, मंडप घातला, पाहू शकताय.
दीपाली काय पाहिजे? सांग मला. आजा नको, भाजा नको, मला गारगुटकरांचा सुशांत पाहिजे, मला गारगुटकरांचा सुशांत पाहिजे. एक वाजला, दोन वाजला, सुशांत झोपलास का रे? जाजा मधी सुशांत झोपलास का रे?
साखरपुडा आपल्याला पाहायला मिळेल आणि आता मंडळी येतील,
जाजा मधी.
आणि आता साखरपुड्या आणि पाहुणे आलेले आहेत, पाहू शकता. नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
बघण्यासारखं वाटतं आणि संतोषला पण.
हा, बरं आहेत ना? आणि नवरदेव हाय. आणि मंडळी आलेली आहे.
तर आमच्या लोकांनी मी ओळख करून देतो ची पाहुणे मंडळी या सर्वांना खूप खूप आपण सर्वजण आज वेळेत इथे उपस्थित राहिलात या साखरपुड्याच्या निमित्ताने. आज हे वधूवरांचा सर्वांचा साखरपुड्याच्या निमित्ताने आपण सर्व पाहुणे मंडळी, भावकी आणि सगळे सोयरे आपण उपस्थित राहिलात, त्याबद्दल तुमचं सर्वांचं खूप खूप आम्ही धन्यवाद देतोय. हे यादवांचे मोठे साडू MD Chavan ती त्यांची
पाहुण्यांची ओळख करून दिली जाते. हा मुलीचा भाऊ.
इकडे खाली ताई, या पटकन या. या MD चव्हाण यांच्या मिसेस आमच्या मोठ्या ताई. त्याच्यानंतर मी त्यांचा 2 नंबर लास्ट नंबर साडू अनिल चव्हाण, तिथे माझी मिसेस बसली आहे, हात वरती करा. त्याच्यानंतर
मंडळी या साखरपुड्यानिमित्त जे पाहुणे मंडळी आले त्यांचं पहिलं आमच्या नेवरेकर मंडळातर्फे हार्दिक अभिनंदन. मी ओळख करून देतो, नवरी मुलगीचे वडील आहेत, उभे राहा. हे आजोबा आहेत.
नमस्कार.
हे सुद्धा गोंधळचे आमचेच पाहुणे आहेत. हे नवरी मुलगीचे भाऊजी आहेत.
नमस्कार.
हे नवरी मुलगीचे आजोबा आहेत. हे सुद्धा आजोबाच आहेत. ते सुद्धा आजोबा आहेत. ते आजोबा आहेत. ते काका आहेत. ते काका आहेत. हे मामा आहेत. हे आमचे गोंधळचे का? मित्र आहेत. हा. त्या सर्व मंडळी आमचे महिला मंडळ बसलेले आहेत. आजी सर्व आहेत, जास्त करून आजी आहेत, कारण आमचे वयस्कर माणसं भरपूर आहेत. ते स्वतः शूटिंग करतायत, ते चुलते आहेत मुलीचे, ते भाऊ आहेत, ते आमचे कुर्लीचे पाहुणे आहेत. हे माझे कुर्लीचे खास पाहुणे आहेत.
नमस्कार.
मी स्वतः मुलीचा चुलताच आहे.
नमस्कार करा तिथे सगळ्यांना नमस्कार करा.
लोकांना, तिकडच्या लोकांना.
सर्व नमस्कार.
तुझं नाव काय? तुझं आता शिक्षण किती? सध्या काय करते? मग तुला तो मुलगा पसंत आहे का? मुलगी पसंत आहे तुला बाबा? मग तुझा काय सध्या व्यवसाय काय?
व्यवसाय जॉब वरती.
तुला मुलगी पसंत आहे तर मग पुढच्या कार्यक्रमाला आपण सुरुवात करूया काय? ठीक आहे, राम राम करा आणि तुम्ही बघा.
सगळ्यांना राम राम.
तुम्ही त्यांच्या हातात द्यायचे.
आज तुझे नातीचं लग्न असा सोय करून असा बापाशी माझ्या काय गेली अडचण आली ते दूर कर आणि आज तू माघारी म्हणा यशस्वी रावले बापाशी माझ्या आणि वर्षाचे उन्नती पण लावले बापाशी आणि या.
आणि साखरपुड्याची सुपारी फोडणी झालेली आहे. आणि संध्याकाळी आज हळदी, हळदीचा कार्यक्रम पण आहे बघायचा, हळदीचा कार्यक्रम पण बघायचा.
चांगली सोय आहे, चिकन वगैरे हो.
लखुबाई आई माते तुका भरला फळ ठेवला ना ठेवला असा हे मर्यादा ते दुसरे मर्यादा एकमत करून एकताट करून काय जरी अडचण जरी असली तिथपासून त्या पर्याय दाखवायला तो आधार आणि एकाचे 21 5 25 भेटण्याच्या बापाशी माझ्या.
होय महाराजा.
सुखी राहा.
होय महाराजा.
भरल्या फळा राजू.
बस बस.
वयस्कर माणूस, बाई माणूस असला तरी
कोकणातील आपण साखरपुडा पाहतोय. दादा, काकू.
नमस्कार, या या, स्वागत आहे.
आई सोबत दीपाली नवरेला देवाच्या सासऱ्यानु सुनगेवा मांडीवरी, देवाच्या सासऱ्यानु सुनगेवा मांडीवरी. करी आले ते साखर पुड्याला, त्यांना बसाया मंदिरात जागा, त्यांना बसाया मंदिरात जागा. सुशांत पाहिजे मला करोडकरांचा सुशांत पाहिजे. एक वाजला दोन वाजला सुशांत झोपलास का रे, जाजामध्ये सुशांत झोपलास का रे जाजामध्ये. या ग साऱ्या मैत्रिणीनो सुख माझे विसवा, या ग साऱ्या मैत्रिणीनो सुख माझे विसवा.
तात्या लाडू खाऊ घ्यावा.
मन माझे रमवा, सुगंध फुलानी मन माझे रमवा.
काय घ्या लाडू घ्या, तुम्ही पण खायला या.
अजून परत होते मी आईच्या पंखात, अजून परत होते मी आईच्या पंखात. आज गडे उजाडले सासू बंधनात, आज गडे.
आणि नवरदेव हो आहे करा.
हो झालं, चला.
आपले यूट्यूब चॅनल संतोष नेवरेकर साहेब, आपलं सर्वांचं दर्शन यूट्यूबच्या माध्यमातून होणार आहे, तर ते त्यांचं सुद्धा इथे नेवरेकर परिवारातर्फे खूप खूप धन्यवाद त्यांना देतोय. आपण कोकिसरे गावामध्ये सर्वजण इथे पाहुणे मंडळी परिवार जमा होऊन आज इथे कार्यक्रमाची, साखरपुड्याच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल सर्व नेवरेकर परिवार आणि यादव परिवार यांच्याकडून आपले हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. त्यांच्या गजरात सर्वांनी
एक मिनिट इकडे बघा.
घाम फुटला.
साखरपुडा या ठिकाणी संपन्न झालेला आहे आणि अतिशय सुंदर असा हा कार्यक्रम सोहळा या ठिकाणी रंगलेला आहे. आपण सर्वजण या कार्यक्रमाची शोभा वाढवलात आणि हा कार्यक्रम अधिकच सुंदर केलात, त्याबद्दल सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. या ठिकाणी मनापासूनच मी आपणा सर्वांना धन्यवाद देते की या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात. अतिशय सुंदर असा सोहळा आणि त्या सोहळ्याचे साक्षीदार झालेले आपण सर्व. हा कार्यक्रम आपल्याला आखो देखा हाल पाहायला मिळतोय. खरं तर भारतीय संस्कृती जी आहे ती खेड्यापाड्यातच जपली जाते आणि आपण ती जपण्याचा पुरेपूर प्रयत्न करतो आहोत, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि म्हणूनच हा सोहळा जो रंगीत संगीत अशा पद्धतीचा चाललेला आहे तो अधिकच उत्साहाचा होऊ देत. संध्याकाळचे अनेक कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेले आहेत. हळदीचा कार्यक्रम अशाच पद्धतीने रंगणार आहे आणि त्यापुढेही जाऊन उद्या लग्नाचा कार्यक्रम आहे. या लग्न समारंभासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहावं अशी मी सगळ्यांना पुन्हा एकदा विनंती करते आणि या सोहळ्याचा आनंद सगळ्यांनी लुटावा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
आणि सर्व मंडळी या ठिकाणी जेवायला बसली. हरीश हरीश भाजी वाढतोय.
कोकणामध्ये साखरपुडा सोहळा या ठिकाणी रंगलेला आहे आणि त्यामध्ये जेवणाचा आस्वाद सगळेजण घेत आहेत. जेवणाच्या रेसिपीमध्ये आज गरमागरम भात, वरण आणि उत्कृष्ट अशा पद्धतीची पांढऱ्या वाटाण्याची भाजी, पापड आणि लोणचं याचा आपण सगळेजण आस्वाद घेत आहात. अतिशय सुंदर असं हे कोकण पद्धतीचं जेवण आहे आणि हा साखरपुडा जो आहे तो अतिशय सुंदर अशा पद्धतीने हा सोहळा रंगलेला आहे. आपण सगळेजण या जेवणाचा आस्वाद घ्यावा.
अशी सर्वांना या ठिकाणी विनंती आहे. धन्यवाद.
तर आता संध्याकाळी हळद आहे आणि हळदीचा कार्यक्रम पण पाहणार आहोत आणि उद्या लग्न आहे. आता आपण साखरपुडा पाहिला, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि संध्याकाळ झालेली आहे आणि हळदीला देखील सुरुवात झालेली आहे.
दारीचे गे मुरत मेरी, दारीचे गे मुरत मेरी, तुझ्यावर भार कशाचा, तुझ्यावर भार कशाचा, तुझ्यावर भार मंडपाचा. काच पिताम्रची काच, निरियाचे गाच, निरियाचे गाच, निरियाचे गाच काय लोळे, निरियाचे गाच काय.
आणि आज आपल्याला हळदीमध्ये आपल्याला बँड पाहायला मिळणार आहे. आणि आमचे दादा आलेत मुंबईवरून, सुरेश दादा. हाय, खास लग्नासाठी आलेत.
ताटी वलवा नवरेचे आजी बोलवा, आजी हळद लावा तोडी, आजी हळद लाव तोडी, मला उकाडा होतो बाई, मला उकाडा होतो बाई, सुखी हळद ताटी वलवा, आधी नवरेचे मामा बोलवा, आधी नवरेचे मामा बोलवा, मामा हळद लावा थोडी, मामा हळद लावा थोडी.
भाऊ नाचतोय. आणि हळदीचं जेवण आहे. आता मस्त सगळी मंडळी सगळी जेवायला बसली आहे.
आज दीपालीची हळदीचं जेवण आहे, सर्वांनी जेवायला या. जेवणात मेनू आहे बघा, चिकन आहे स्पेशल, हळद स्पेशल चिकन, चिकन रस्सा, काय वाटाण्याची आमटी, वरण भात आणि वाटाणा बटाटा उसळ.
हा चिकन आहे, मस्त.
सर्वांनी या जेवायला.
हा जेवा तुम्ही. तर आपण काल साखरपुडा आणि हळदी पाहिलेली आहे आणि आता आपण लग्नात निघालो आणि हॉलवर जाणार आहोत. तर लग्न सोहळा पण पाहूया, चला तर मग.
चला लग्नाला. आणि हॉलवर आलोय आता आम्ही, सुवर्ण मंगल कार्यालय, वैभववाडी. मोठाच्या मोठा हॉल आहे, पाहू शकता. तुषार आणि दिपाली लग्न सोहळा.
असरस्य एवं गुणविशिष्टाया शुभपुण्यतिथौ मम आत्मनः प्रतिस्मते पूर्णोक्तं फलप्राप्त्यर्थम् अस्माकं सकुटुम्बानां सपरिवारां क्षेम स्थैर्य आयु आरोग्य ऐश्वर्य सकलपीडा परिहारार्थ सोडा महागणपती पूजनं करिष्ये। स्थापित गुरुगाद्य नैवेद्यं दर्शयामि। प्राणाय नमः, अपानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः। नैवेद्यमध्ये पानीयं द्रवयामि. मंगलमंगले शिवे सर्वार्थिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सदा भगवान मंगले तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं विद्याबलं ओम नाभजिराम जय राम सूर्याय नमः सूर्यम् आवाहयामि, सोमाय नमः सोमम् आवाहयामि, भौमाय नमः भौमम् आवाहयामि, बुधाय नमः बुधम् आवाहयामि, बृहस्पतये नमः बुधम् आवाहयामि.
सावधान लागो संतती संपदा बहुतुमा लाभो त्रयी सद्गुण साधोनी स्थिर कर्मयोग आपुल्या वा बांधवा भूषण सारे राष्ट्र दुरी न येती कथिती कीर्ती करा उज्ज्वल गाय सम तुम्हा वधूवरा कुर्या सदा मंगल शुभलग्न शुभलग्न सावधान.
आली की मला सांग, आली की सांग.
समीप नवरा घेऊनिया वागया ते मधु तर्क पूजन करा अंतपटा ते जुटा जुटा वधूवरण करणे दोघे करा विउवी वादंद्रे बहुगलबलान करणे कुर्या
हा मामा, मामा जेवण काय आहे?
जेवतोय जेवतोय. भात, राईस, पुरी, बटाटा भाजी.
आणि मंडळी या ठिकाणी जेवायला बसले, पाहू शकता. जेवायला बसलाय.
सो लग्न सोहळा देखील पार पडलेला आहे. गावी येऊन मी कोकणातील आपण पारंपरिक लग्न सोहळा पाहिलेला आहे. पहिल्या दिवशी आपण साखरपुडा दाखवलेला आहे, त्यानंतर आपण हळदी पाहिलेली आहे आणि आज आपण लग्न सोहळा पाहिलेला आहे. अगदी आपल्याला पारंपरिक पद्धतीने हा लग्न सोहळा पाहायला मिळाला. आणि आजचा व्हिडिओ हा तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओसाठी एक लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.